ढवारा व कंदुरी मटण प्रेमींसाठी खुशखबर. आता चिकन आणि मटण खाण्यासाठी हॉटेलला जाण्याची गरज नाही. आता आपला बहुमूल्य वेळ आणि पैसा दोन्हीही वाचणार आहे, कारण कन्यारत्न मसाले घेऊन आले आहेत छत्तीस मसाल्यांचे योग्य मिश्रण असलेला घरगुती स्पेशल मटण मसाला. हॉटेलपेक्षा पण भारी आणि प्युअर मसाला. झणझणीत चिकन आणि मटनसाठी अगदी परफेक्ट मसाला. आता दुसऱ्या कोणत्याही मसाल्याची गरज नाही. आजच मागवा कन्यारत्न मसाले स्पेशल ढवारा चिकन मटण मसाला. तसेच इतर भाज्यांसाठी शुद्ध शाकाहारी मसाले आणि कांदा लसूण मसाला देखील उपलब्ध आहे. जो खाईल त्याला मजा येईल. एक किलो मसाले फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये. आता वर्षभर खा घरगुती ढवारा कंदुरी मटण. एक वेळ अवश्य वापरा. पसंत न पडल्यास पूर्ण पैसे परत. घरपोच सेवेसाठी संपर्क साधा eight six four three eight three double nine double nine. ढवारा व कंदुरी मटण प्रेमींसाठी खुशखबर. आता चिकन आणि मटण खाण्यासाठी हॉटेलला जाण्याची गरज नाही. आता आपला बहुमूल्य वेळ आणि पैसा दोन्हीही वाचणार आहे, कारण कन्यारत्न मसाले घेऊन आले आहेत छत्तीस मसाल्यांचे योग्य मिश्रण असलेला घरगुती स्पेशल मटण मसाला. हॉटेलपेक्षा पण भारी आणि प्युअर मसाला. झणझणीत चिकन आणि मटनसाठी अगदी परफेक्ट मसाला. आता दुसऱ्या कोणत्याही मसाल्याची गरज नाही. आजच मागवा कन्यारत्न मसाले स्पेशल ढवारा चिकन मटण मसाला. तसेच इतर भाज्यांसाठी शुद्ध शाकाहारी मसाले आणि कांदा लसूण मसाला देखील उपलब्ध आहे. जो खाईल त्याला मजा येईल. एक किलो मसाले फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये. आता वर्षभर खा घरगुती ढवारा कंदुरी मटण. एक वेळ अवश्य वापरा. पसंत न पडल्यास पूर्ण पैसे परत. घरपोच सेवेसाठी संपर्क साधा eight six four three eight three double nine double nine.